नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे कर्ण कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सर रोड रोलर वाहतूक शाखेची कारवाई कोल्हापूर आणि इचलकरंजी शहर वाहतूक शाखेच्या वतीनं कर्ण कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सर कारवाई करण्यात आली आहे गेल्या सहा महिन्यांपासून जवळपास सातशेच्या वर सायलेन्सर वाहतूक शाखेच्या वतीनं जप्त करण्यात आले आहेत या सर्व सायलेन्सर ऐतिहासिक दसरा चौक येथे परिसरातील रोड रोलर फिरवण्यात आला ही माहिती अजित टिके शहर पोलीस उपाधीक्षक यांनी दिली मान्य पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आणि सूचनेप्रमाणे कोल्हापूर शहर आणि आणिंजी शहर येथील जे ट्रॅफिक ब्रँच आहे यांना आदेश देण्यात आले होते की शहरामध्ये जे मॉडिफाईड सायलेन्सर आहेत हे सायलेन्सर घेऊन जे काही करून युवक गाड्या जोरामध्ये फिरवतात यामध्ये ज्येष्ठांना त्रास होतो विद्यार्थ्यांना त्रास होतो अपघात होण्याची भीती यामध्ये असते ध्वनी प्रदूषण होतं ध्वनी प्रदूषण कायद्याचं उल्लंघन यामध्ये होतं तर मोटर व्हेकल ऍक्ट नुसार यामध्ये कारवाई करण्यात येण्याचे आदेश देण्यात आले होते या आदेशाप्रमाणे आज सातशे सदोतीस सायलेन्सरवर कारवाई केलेली आहे हे सायलेन्सर आज सा नाश करण्यात आलेले आहेत नाश करण्याचं कारण असं आहे की हे सायलेन्सर परत वापरामध्ये येऊ नये कारण हे सायलेन्सर परत वापरामध्ये येऊ शकतात त्यामुळे हे आज रोलरच्या सहाय्याने नाश केलेले आहेत शहर ट्राफिक आणि इचलकर ट्राफिक या दोन्ही ट्रॅफिक ब्रँडच्या माध्यमातून बाराशे वाहनांवर कारवाई झालेली आहे आणि साधारणतः बारा लाख रुपयाचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे कोल्हापूर शहर आणि इचलकरी शहरवासियांना माझं आव्हान आहे की जे कंपनीचे सायलेन्सर आहेत तेच आपण वापरावे कुठलेही मॉडिफाईड सायलेन्सर आपण वापरू नये यापुढे सुद्धा मॉडिफाईड सायलेन्सर असतील ट्रिपल सीट असतील फॅन्सी नंबर प्लेट असतील यावर सुद्धा पोलीस प्रशासनाकडून अशाच प्रकारची कडक कारवाई केली जाणार आहे त्याची सुद्धा आपण माहिती घेत आहे मॉडिफाईड सायलेन्सरची विक्री करणार आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा आता कारवाई सुरू करणार आहे सोशल मीडिया माजवण्याचा प्रयत्न होतो